फक्त चांगले कर्म करीत राहा, त्याचे फळ आज ना उद्या आपल्याला मिळणारच आहे. कर्म करीत राहावे, फळाची अपेक्षा करू नये, कारण आपल्या प्रत्येक कर्माची नोंद होत असते. कर्मांचा हिशोब लावलेला असतो. फक्त योग्य वेळ आली की आपल्याला त्याचे योग्य फळ निश्चितच मिळते. चांगले कर्म करा, चांगले फळ मिळेल. वाईट कर्म करा, वाईट फळ मिळेल, परंतु मिळेल नक्कीच. आपल्याला आपल्या कर्मफळाची खूप घाई असते. आपण कर्म केले की त्याचे लगेचच फळ मिळावे असे आपल्याला वाटते, परंतु तसे होत नाही. कर्म करणे आणि फळ मिळणे हा काही व्यवहार आहे का की आपण काम केले आणि त्याचा पगार आपल्याला लगेचच मिळाला? कर्माचे फळ मिळण्यासाठी आपल्याला योग्य वेळ येईपर्यंत थांबावेच लागते. आणि कधी कधी तर असे होते की आपण एखादे चांगले कर्म करतो आणि विसरूनही जातो. त्याचे काही फळ मिळेल याची आपण अपेक्षाही करीत नाही आणि अचानकपणे काही वर्षांनंतर त्या कर्माचे फळ आपोआप आपल्या पदरात पडते. त्यावेळी आपला भगवंतांवरील आणि आपल्या कर्मावरील विश्वास दृढ होतो. हीच कर्मगती समजून घेण्यासाठी आपण आज एक कथा पाहूयात. या कथेद्वारे आपल्या लक्षात येईल की कर्माचे फळ आपल्याला कसे, कधी, कधी ना कधी जरूर मिळते. एका गावात एका छोट्याशा घरात एक म्हातारी आणि तिची मुलगी या दोघी राहत होत्या. एकदा त्यांच्याकडे एक अगरबत्ती विकणारा आला. तो घरी घरी जाऊन अगरबत्ती विकून त्याचा व्यवसाय करीत होता. मे महिना होता. भर दुपारी तो मुलगा आला आणि त्याने त्यांचे दार वाजवले. म्हातारी बाहेर आली तर मुलाने त्यांना अगरबत्ती घेण्यासाठी विनंती केली. आजीने सांगितले की मुला, मी अगरबत्ती घेऊ शकत नाही, यासाठी माझ्याकडे पुरेसे पैसे नाहीत. मुलाने सांगितले, ठीक आहे, एक ग्लास पाणी मिळेल का? त्यावेळी म्हातारीने त्याला आत बोलावले आणि पाणी प्यायला दिले आणि त्याची विचारपूस केली. मुलाने सांगितले की तो खूप गरीब घरचा आहे आणि अगरबत्ती विकून जे काही दोनशे रुपये मिळतात त्यातच आपल्या घरचा खर्च भागतो. आई आजारी असते, वडील नाही. कधी कधी अगरबत्ती विकली नाही तर उपाशीही राहावे लागते. आजही सकाळपासून काहीही खाल्लेले नाही. मग आजीने त्याला सांगितले की तू खूपच थकलेला दिसतोय, काहीतरी खायला देते. त्यावेळी त्या मुलाने सांगितले, नको आजी, तर मी येथे काही खात बसलो तर अगरबत्ती आजही अगरबत्ती विकणार नाही आणि पुन्हा उपाशी झोपावे लागेल. त्यावेळी आजीने तिच्या मुलीला एक ग्लास दूध आणून त्या मुलाला देण्यास सांगितले आणि त्याच्याकडून एक अगरबत्तीचा पुडाही खरेदी केला. मुलाने ते दूध घटाघट पिऊन टाकले आणि आजीला म्हणाला, आजी, दूध पिऊन खूप छान वाटले.
चला येतो आता, नंतर रात्री अभ्यासही करावा लागेल. ही गोष्ट घडली आणि सगळे ज्याच्या त्याच्या कामाला लागले. आजी आणि मुलगी दोघेच मोलमजुरी करून आपले जीवन कसे तरी पुढे पुढे ढकलत होत्या. एकदा अचानक आजीच्या छातीत कळ निघाली. ते बेशुद्ध पडले. मुलीने घाईघाईने आईला दवाखान्यात नेले. लगेचच तिच्या कोणकोणत्या टेस्ट केल्या गेल्या आणि ऑपरेशन करावे लागले. आजीला हृदयविकाराचा झटका आला होता. आजी त्यातून सुखरूपपणे बाहेर पडली, परंतु ज्यावेळी दवाखान्याचे बिल त्यांच्या पुढे आले त्यावेळी त्यांना पुन्हा झटका येईल की काय अशी अवस्था दोघींची झाली. कारण दवाखान्याचे एकूण बिल हे बारा लाख झाले होते. इतकी मोठी रक्कम बघून त्या दोघीही घाबरल्या, कारण त्या राहत असलेले घरही त्यांनी भाड्याने घेतलेले होते. तेही स्वतःचे नव्हते, म्हणून घर विकूनही ते पैसे देऊ शकत नव्हत्या. आता त्यांना कळेना की काय करावे, इतके बिल कसे चुकवावे. त्यांनी डॉक्टरांना सांगितले की डॉक्टर साहेब, इतका खर्च येणार आहे हे आम्हाला आधीच सांगायचे ना. आता आमच्याकडे इतके पैसे नाहीत. आयुष्यभर जरी आम्ही तुमच्याकडे कामाला राहिलो तरी सुद्धा आम्ही तुमचे हे बारा लाखाचे बिल चुकवू शकत नाहीत. त्यावर त्या डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही घाबरू नका, तुमचे बिल पेड झाले आहे. डॉक्टरांचे हे बोलणे ऐकून त्या दोघी अवाक झाल्या. इतके बारा लाखाचे बिल कोणी भरले? त्यावेळी तेथे त्या दवाखान्याचे सर्वात मोठे डॉक्टर पुढे आले आणि त्यांनी त्या म्हातारीला नमस्कार केला. त्यांनी म्हातारीला सांगितले, आई ओळखलेस का मला? आई आणि मुलगी दोघीही त्या डॉ- डॉक्टरांकडे बघतच राहिल्या. तो डॉक्टर दुसरा तिसरा कोणी नसून अगरबत्ती विकणारा तो मुलगा होता. त्याने आजीला सांगितले की तुला दवाखान्यात आणले त्याच दिवशी मी तुम्हा दोघींना ओळखले. त्याच दिवशी मी त्या दिवशी मी संकटात होतो, अडचणीत होतो, उपाशी होतो. त्यावेळी तुम्ही मला मदत केली, म्हणून त्या मदतीची परतफेड म्हणून मी आज तुझे संपूर्ण बिल एक ग्लास दुधात मिटवून टाकले. आजी आणि मुलीच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी मुलाला विचार सांगितले, ताई हा माझाच दवाखाना आहे. कधीही जर तुला आणि आईला कसलाही काही त्रास झाला तर बिनधास्त दवाखान्यात यायचे. हा दवाखाना तुमच्यासाठी नेहमी उघडाच असेल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण केलेल्या चांगल्या कर्माचे फळ अचानकप्रमाणे आपल्या मिळ आपल्याला मिळते. मित्रांनो, व्हिडीओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडीओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.